नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर माझ्याकडून सगळ्यांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आजचा विषय काय माहिती का, तर आपण इकडे पाठीमागे तिकडे कांदे लावले होते बघा. मग त्याला काल संध्याकाळी लावली, मग त्याला आज सकाळी सकाळी पाणी भरायचं. अजून लाईट म्हणजे साडेनऊ वाजता येईल. आता सगळी जोडजोड करून ठेवतो. इकडे पाईप आणली, तर इथं आपलं बँड आहे, सगळं जोडून ठेवतो. लाईट आली का फक्त बटन दाबायचं, मोटर चालू करायची आणि पाणी भरायला सुरुवात. तर इथं ये सगळा सेटअप तर झाला. आता फक्त इथं इथून पाणी इथं टाकायचं आणि या पाटापाटाने बरोबर त्या वावरात जाईल. तर चला जोडून घेतो आधी. झालं, इकडं पाट करून घेतला असा, म्हणजे इथून पाणी टाकलं का असं या पाटापाटाने खालच्या वावरात त्या मारला पाटी कडक होतं, खालून खालून जाम झालं. आता या पाटापाटीने बरोबर इकडून असं पाणी इथं येईल आणि या वावरात जाईल बरोबर. तर इथं फोडावं लागणार थोडंसं, जिकडे पाट करावं लागणार आहे, आणखी इकडे दांड आहे ना असं या. आता इथून असं या पाटाने डायरेक्ट खाली, म्हणजे तिकडून खाली भरत भरत म्हणजे इथं, आणि इथं टाकायचं आहे रोप, त्याच्यामुळे एवढी जागा ठेवली इथं. त्याला आता हे फोडून घेतो इथं. तेव्हा हा असं पाट केला मस्त, तिकडून असं पाणी पाणी सरळ खाली बरोबर जाईल. सगळा सेटअप करून झाला. आता फक्त बटन दाबायचं, मोटर चालू, पाणी दम भरला. हे बघा अशी लावली कांदी एवढे. ते इकडे गावाला लावली माहिती का, हे कडक आहे. मग इथं पाणी गेलं का मग ते नरम होईल, मग नंतर हा पाट लावायचा, इकडे बी कांदे लावायचे. असं पाणी आणून आधी या खांद्यावर लावायचं आणि मग तिकडं असं इकडून भरत भरत तिकडे जायचं. एवढंच आहे, पण भरायला टाईम लागणार की वाळले खडे, टाईम लागत. इकडे याला भरायचीच गरज नाही झाली, याच्यावर सारखा पाऊस चालू होता, मग ते पातळ पडले, ते पण सांधावं लागतील जेवढे जेवढे पातळ आहे. चला तर लाईट आली हो बघू.
तर मित्रांनो आपण आता आलोय कांदे भरायला. या बघा मोटर चालू केली. लय वेळची लाय लाईटची वाट पाहत होतो पण लाईट आज लवकर आलीच नाही. मग तेवढ्यात लाईट आली. मग आता मोटर चालू केली. बघा पाणी कसं आता हे थोडं थोडं पाजरलंच, नवीन नवीन आहे ना तवर. हे बघा कसं पाणी बाजूला मुरतंय. मग आता असं हे पाणी काढीत काढीत चाललो आपण. लाईटीचं काही खरं नाही. हे बघा, पाणी येतपर्यंत आलं आणि लगेच लाईट गेली. मोटर बंद झाली. हे बघा इकडे दिसत असेल. हे बघा इकडंच पाणी आले, लगेच लाईट गेली. आता परत चालू करायला जावं लागेल. पाजरून पाजरून हवा केवढा पूर्ण वाफ होत आला. हा दुसरा पण होत आला त्याच पाण्यानं. आणि आपलं तिकडं अर्धा तास पण चालू आहे पाणी पाटापाटाने. एकूण ते पण दोन्ही काढायला असं वल्लू राहिलं. पहिले पाण्याला असंच होतं, एवढा टाईम लागतो, नंतर मग पटपट होत होत. हा दोन्ही बाजू भरत भरत चालल्या. आणि आपला वापा आत्ताशी किती झाला, हा बघ, एवढं झालं फक्त आत्ताशी. इथं इथं पाणी आलं आत्ताशी. तिकडे भिजून भिजून सगळा वाफा भरत आला. इकडे दोन साईडला भरत आला, तशी इकडं पाणी गेलं. अजून तेवढं बाकी. बघू आता कवर होतं. कामच काय आपल्याला दिवसभर आता मस्त एवढंच भिजवायचं सगळं. अजून एवढं भरायचं. आणि आमच्याकडचं डोंगर बघा इकडं इकडून कसं दिसतं आता इकडं. हे बघा एकच नंबर वातावरण.
आज लाईटीने एवढं परेशान केलं ना, बघा. एवढ्यातच चालू करून आणलं पाणी, फक्त इथं गेलं, लगेच लाईट गेली परत मागून. आज पक्की वाट लागली लाईटीनं. झालं आता, म्हणजे आता सकाळी जवळजवळ आता चार वाजले. सकाळी अकरा वाजता मोटर चालू केली, तेव्हापासून एवढंच झालं. मधी लाईट जायची आहे, कारण की असं पाणी पाझरतं म्हणून भरत नव्हतं लवकर. हे बघा, सगळं असं पाणी पाझरतं, त्याच्यामुळं लवकर होत नव्हतं आणि लाईटीचा घोटाळा सकाळपासून. मग एवढं झालं, आता एवढं बाकी आणि ती तिकडं थोडंसं आज झालं तर होईल, नाही तर मग उद्या सकाळीच. आता इकडे एकाच वापर राहिला, एवढा एवढं झाला का मग याच्यावर आता इथं ये दोन तीन होईल इडून तिकून मग भरीत यायचं. आता थोडं राहिलं आता.